सिंधू नदीचं एक थेंबही पाणी पाकिस्तानला मिळणार नाही. पहलगाम हल्ल्यानंतर जलशक्ती मंत्रालयाचं महत्त्वाचं विधान. भारताच्या पाण्यावर पाकचा हक्क नाही, अमित शहांनी हे ठणकावलं. भारतात वास्तव्यास असणाऱ्या पाकिस्तान्यांना परत जाण्यासाठीची अठ्ठेचाळीस तासांची मुदत आज संपणार. पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करून परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. पहलगाममध्ये दहशतवाद्यांना विरोध करताना मृत्युमुखी पडलेल्या आदिल शहाच्या कुटुंबाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मदत. कुटुंबियांना फोन करून घर आणि आर्थिक मदतीचं दिलं आश्वासन. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल रात्री पुण्यात घेतली जगदाळे आणि गणबोटे कुटुंबियांची भेट. दोन्ही कुटुंबियांचं केलं सांत्वन. जगदाळे आणि गणबोटे कुटुंबियांकडून सरकारकडे आर्थिक मदतीची मागणी. दोन हजार चौतीस पर्यंत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री राहतील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मात्र हात जोडून शुभेच्छा. मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिज बंद करण्यास स्थानिकांचा विरोध. रात्री बारा वाजेपर्यंत नागरिकांचा रस्त्यावर ठिय्या. आमदार कालिदास कोळंबकरांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन स्थगिती. सोमवारी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. मुंबई Nashik महामार्गावर भिवंडी नजीक खासगी बसचा भीषण अपघात. दहा ते बारा जण गंभीर जखमी. एका आठ वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू.